या पुढची बातमी, एकनाथ शिंदेंनी राहुल गांधींवर निशाणा साधलेला आहे. मतचोरीचा आरोप होतोय, पुरावे मात्र देत नाहीयेत. ठोस पुरावे असतील तर निवडणूक आयोगाला द्या. निवडणूक आयोग नाही ऐकलं निवडणूक आयोगानं तर कोर्टात जा आणि जिंकल्यावर ईव्हीएम आयोगासमोर आरोप करत नाही. तसंच कर्नाटक जिंकल्यावर काँग्रेसनं आरोप केले नाही तर एकनाथ शिंदेंनी राहुल गांधींवर पलटवार केला.
तुमच्याकडे जे काय पुरावे आहेत तुम्ही सादर करा, ॲफिडेव्हिट सादर करा, परंतु ते न करता फक्त आरोप करण्याचं काम ते करतायत. ते मी मगाशी पाहिलं की ते कुठला मतदारसंघ कर्नाटकमधला आलन मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी जो निवडून आलेला उमेदवार आहे तिथं जर मता चोरी झाली असती किंवा मतांमध्ये हेराफेरी झाली असती तर काँग्रेसचा भोजराज पाटील म्हणून तिथं आमदार निवडून आला. हे कसं काय?